Nagar शहरातील सावेडी उपनगरांमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान घातपात करण्याचा मोठा डाव तोफखाना पोलिसांच्या सतर्कतेमुळे टळला. तोफखाना police ठाण्याच्या हद्दीतील उपनगर भागात असलेल्या काही गणेश मंडळांच्या आपसात असलेल्या अंतर्गत कलहामुळे गणेश मंडळांच्या हालचालींवर तोफखाना पोलिसांनी बारकाईनं लक्ष ठेवून असतानाच तोफखाना police ठाण्याचे police निरीक्षक आनंद कोकरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की उपनगरचा राजा गणेश मित्र मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये असलेल्या गणेश मूर्तीच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये गुलालाच्या गोण्याखाली तलवार व काही घातक शस्त्रे काहीतरी घातपात करण्याच्या उद्देशानं गणेश मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी लपवून ठेवलेली आहे. सदर बातमी मिळताच police निरीक्षक स्वतः तात्काळ सोनानगर चौकात हजर होऊन तोफखाना police स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांच्यासह बातमी मिळाल्याप्रमाणे उपनगराचा राजा मित्रमंडळाच्या गणेश मूर्ती ठेवलेल्या ट्रॉलीची पंचासमक्ष झडती घेतली असता ट्रॉलीमध्ये एक लोखंडी कोयता, तीन लोखंडी पाईप, एक कटावणी व एक लोखंडी पाईपला सायकलचा गियर लावून केलेले घातक शस्त्रासह एक बेसबॉल खेळण्याचा दांडा एक सफेद गोणीमध्ये लपवून ठेवले असल्याचं मिळून आल्याने सदरचे हत्यारे पोलिसांनी जप्त केली आहे. Police head constable Ranjit Ajinath Bargaje यांनी उपनगराचा राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांच्याविरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Dattatray Jape हे करत आहेत. ही कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय police अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक police निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक police निरीक्षक हेमंत thorat, police उपनिरीक्षक शैलेश पाटील, तन्वीर शेख, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, अहमद इनामदार, रणजित बारगजे, सुनील आंधळे, प्रदीप बडे, Suraj Wable, police head constable Berad, Wasim Pathan, Sumit Gawali, Shirish Tarte, Satish Tribhuvan, Dattatray Kotkar, Balasaheb Bhapse, Satish Bhavar, Rahul Mhaske, Shafi Shaikh, Sandeep Gire यांच्या पथकानं केली आहे.